Audio Jungle.
मी पुण्याला ज्याच्यासाठी आले होते त्याच्यासाठी आम्ही निघालो होतो, म्हणजेच मावस भावाच्या टिळ्यासाठी. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आई तयार झाली, मी तयार झाली, आम्ही निघालो आहे टिळ्यासाठी चिपळूणला. चिपळूणमध्ये माझ्या वहिनीचं गाव आहे. बस आलेली आहे बाहेर, आम्ही बसमधून सगळे जाणार आहे, मिनी बस आहे. तर पावसाने काय केलेलं आहे, खूप सारा गोंधळ केलेला आहे, खूप पाऊस असा झालेला आहे, सगळीकडेच खूप पाऊस चालू आहे. आम्हाला थोडंसं लवकर निघायचं होतं, पण लवकर निघता काय आलं नाही, थोडासा उशीरच झालेला होता निघायला, कारण पावसामुळे थोडंसं लेट झालं निघायला, कारण खूप लांब जायचं होतं, त्याच्यामुळे लवकर निघावं लागणार होतं. आणि वाटेत खूप छान असा निसर्ग, हा म्हणजे ताम्हिणी घाट आहे. इकडे बघा किती छान असं झालेलं आहे वातावरण. खूप धुकं झालेलं होतं, काहीच दिसत नव्हतं. हे बघा पुढे पुढे इतके छान डोंगर, मस्त धुकं, ढग असे खाली आलेले, हे असं बघायला खूप छान वाटत होतं. पण थोडी भीती पण वाटत होती, कारण बघा पुढे काय दिसतंय का बघा, काहीच दिसत नाही. लाईट्स लावलेल्या होत्या गाडीच्या सगळ्या, पण दिसत काहीच नव्हतं. तसंच आम्ही हळूहळू गाडी काढून घाट पार केलेला होता. तर बघा केवढं धुकं झालेलं आहे. कसं वाटतंय ना छान वातावरण, महाबळेश्वर असल्यासारखं वाटतंय का नाही? पण हा होता ताम्हिणी घाट. मी या घाटातून पहिल्यांदाच आले होते. हे सगळं छान असं बघायला पहिल्यांदाच मिळत होतं. हे बघा केवढं छान वाटतंय ना. मला तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा, तुम्ही इकडे गेले असाल त्यांनी पण मला नक्की कमेंट करा. मी तर पहिल्यांदाच बघते हे सगळं वातावरण. मग काय नंतर छान भूक लागली सगळ्यांना, सगळे थांबलो नाश्त्यासाठी. नाश्त्याला सगळेजण बसलेलो होतो. ही मावशी आहे, मावशीची सासू, आणि इकडे वहिनी बसली, म्हणजे माझ्या मावस भावाची बायको, माझे वडील, आई, तिकडे माझ्या मावशीची जाऊ, असे सगळे आम्ही बसलेलो होतो. नाश्त्याला घेतला होता मिसळपाव, मला खायचा होता वडापाव माझ्या आवडीचा. मग काय छान असा आम्ही नाश्ता केला आणि परत प्रवासासाठी निघालो. वाटेत मग असा छान बोगदा लागलेला होता, खूप सारा अंधार अंधार होता. बोगद्यातनं पण आम्ही असं एक 10 मिनिटाचा रस्ता होता बोगद्यामध्ये. केवढा इथे पण अंधार अंधार वाटतोय बघा. पावसाळ्याच्या दिवसाचा प्रवास होता, म्हणजे खरं पावसाळ्याचे दिवस नाही आहेत, पण पावसाने लवकरच हजेरी लावल्यामुळे पावसाळ्याचे दिवस म्हणावे लागतील. पोहोचलो, फ्रेश झालो. मग काय आमचा छान असा पाहुणचार. त्यांनी छान आम्हाला पाणी आणि ते पेढे दिले होते, पाणी पेढे. त्यांच्याकडे काय असं पद्धत असेल, पेढे पण खूप छान लागत होते. मावशी, मावशीची सासू, मावशीची जाऊ, मोठी वहिनी, असे आम्ही सगळेजण गेलेलो होतो लेडीजमध्ये. तर त्यांचं गार्डन एवढं छान होतं, समोर खूप छान अशी झाडं वगैरे होती, केवढी छान वाटतात बघा पावसामुळे. घर एवढं छान होतं ना, तो म्हणजे त्यांच्या घरावर नावच दिलेलं होतं वाडा म्हणून. आणि दोन मजली असं चिऱ्याचं मस्त घर होतं, ते मला इतकं आवडलं, भारी वाटलं घर. म्हणजे मी पहिल्यांदाच अशी घरं बघते, कारण काय इकडे आपल्या इकडे पुण्यालाही कशी घरं असतात सिमेंटची, म्हणजे वेगळी विटांमध्ये ही बांधलेली. आणि ह्यांनी बघा, ह्या बाहुल्याला आपण घाबरतो, त्यांनी मस्त बाहुला तो सजवून ठेवला आहे. मग काय तिने आम्हाला छान तिचं घर दाखवलं वहिनीने. खूप छान त्यांचं असं घर आहे. वरती आलो आम्ही, टेरेस पण म्हणावं लागेल, तिथे पण त्यांची रूम आहे. वरून पॅक केलेलं आहे, शेड मारलेलं आहे. छान ते मस्त असं खुर्च्या वगैरे टाकलेल्या आहेत. मस्त वरती पण मस्त बसायला खूप छान आहे. आणि साईडून तर एवढी झाडी झाडी मस्त आहे तिकडे. कोकणात तुम्हाला माहितीच आहे, आंब्याची झाडं, सुपारीची झाडं, नारळाची झाडं, काजू अशी सगळी झाडं असतात. मस्त आम्ही बघितलं, पाऊस चालू होता, खूप छान वाटत होतं. वातावरण एवढं छान होतं ना, त्याच्यामुळे खूप भारी वाटत होतं. ते केवढी छान झाडी आहे बघा बाजूनी सगळी घराच्या. कसं वाटलं आमच्या वहिनीचं घर ते मला नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा. हे बघा केवढं छान वाटतंय ना. आणि पाऊस इतका भारी वाटत होता ना पडताना. इथे पण एक रूम आहे. ही माझ्या मावशीची जाऊ आहे. आम्ही सगळ्याजणी असं घर बघायला आलो. मग काय आमच्या वहिनीबाई बसल्या पाळण्यात, आहे का नाही. त्यांच्यावरती टेरेसवर असं छान पाळणा होता, तर तिथे मस्त ते आनंद घेत होते. नंतर मग काय आनंद सगळा घेतल्यानंतर बघितल्यानंतर आम्ही आलो जेवण करायला खाली. जेवणामध्ये मस्त हे कोकणी जेवण, ह्या पुऱ्या गोड आहेत थोड्याशा खोबरं वगैरे घालून केलेल्या, बटाट्याची भाजी, वाटाणा बटाटा मिक्स भाजी, डाळ, तिखट डाळ, लोणचं, गुलाबजामुन असं सगळं मस्त जेवण होतं. हे बघा सगळेजण असे छान उभं राहिलेले आहेत इकडे. त्या बहिणी त्यांच्या, म्हणजे माझ्या वहिनीच्या दोघी बहिणी आहेत, काकी, अजून असे सगळे त्यांचे नातेवाईक. मग काय आमच्या बंधूंना घेऊन असे बसले होते सगळेजणांनी छान असे फोटो काढले. तिची आत्या, सगळेजण त्यांचे नातेवाईक आहेत. कशी आहे त्यांची फॅमिली नक्की सांगा. तर मग कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंटमध्ये सांगा.